Shree Swami Samarth. तर मित्रांनो, आज मी अशी एक वेगळी कहाणी घेऊन आलेली आहे. ती म्हणजे की तुम्ही जिवंत असतानाचं प्रेम ऐकलं असेल, परंतु मृत्यूनंतरचं प्रेम कधीही ऐकलं नसेल. तर चला, मी या कथेद्वारे तुमच्यापर्यंत मी पोहोचवते. त्याआधी तुम्ही ज्ञानवर्धक motivational चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करते. मृत्यूनंतरचं प्रेम. एकेकाळी भारतातील एका छोट्या गावात प्रेम आणि पिंकू नावाचे एक तरुण जोडपे राहत होते. ते एकमेकांवर खूप प्रेम करत होते आणि त्यांचे आयुष्य एकत्र घालवण्याचे स्वप्न होते. प्रेम हा शेतकरी होता आणि पिंकू त्याला त्याच्या कामात मदत करत होती. ते अनेकदा शेतात लांब फिरायला जातात आणि त्यांच्या भविष्याबद्दल बोलत असतात. एके दिवशी दुःखद घटना घडली की प्रेम आजारी पडला आणि पिंकूने त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, तरीही तो मरण पावला. पिंकू पूर्णपणे उद्ध्वस्त झाली. प्रेमशिवाय जगण्याची ती कल्पनाच करू शकत नव्हती. ती अनेकदा त्याच्या कबरीला भेट देत असे आणि तेथे तासनतास घालवत, रडत आणि त्याच्याशी बोलवत असे. दिवसाचे आठवडे झाले आणि आठवडे महिन्यात बदलले, पण पिंकूचे प्रेमवरील प्रेम कमी झाले नाही. तिला दिवसांच्या प्रत्येक क्षणाला त्याची आठवण येत होती आणि ती त्याच्यासोबत राहण्याची उत्कट इच्छा करत होती. तिने प्रेमला पुन्हा जिवंत करण्यासाठी देवांकडे प्रार्थना केली, पण तिची प्रार्थना अनुत्तरित राहिली. एके दिवशी पिंकू प्रेमच्या कबरीला भेट देत असताना तिला आवाज आला. पिंकू, आवाज म्हणाला, मी प्रेम आहे. मी तुझ्याकडे परत आलो आहे. पिंकूला धक्काच बसला. ती जे ऐकत होती त्यावर तिचा विश्वासच बसत नव्हता. तिने मागे वळून पाहिले तर प्रेम नेहमीसारखा देखणा दिसत होता. ती त्याच्याकडे धावत आली आणि त्याला घट्ट मिठी मारली. खरंच तू आहेस का? तिने विचारले. हो पिंकू, प्रेम म्हणाला, देवांनी मला तुझ्याबरोबर राहण्याची आणखीन एक संधी दिली आहे. पण एक पकड आहे, मी फक्त एक दिवस तुझ्याबरोबर राहू शकेन. त्यानंतर मला मृत्यूनंतरच्या आयुष्यात परत जावे लागेल. पिंकू आनंदात होती. तिला विश्वासच बसत नव्हता की तिला तिच्या आयुष्यातील प्रेमासोबत राहण्याची दुसरी संधी दिली. तिने प्रेमसोबत संपूर्ण दिवस घालवला, त्याच्याशी बोलण्यात, त्याच्यासोबत हसण्यात आणि प्रत्येक क्षणाची कदर करण्यात.
जसजसा दिवस जवळ येऊ लागला तसतसे पिंकूला माहीत होते की तिला प्रेमचा निरोप घ्यावा लागणार आहे. तिला त्याला जाऊ द्यायचे नव्हते, परंतु तिला माहीत होते की तिला हे करावे लागेल. तिने त्याला घट्ट मिठी मारली आणि त्याच्या कानात कुजबजली, माझं तुझ्यावर प्रेम आहे प्रेम, मी तुझ्यावर नेहमीच प्रेम करेन. प्रेम हसला आणि म्हणाला, पिंकू, माझं पण तुझ्यावर प्रेम आहे. तू मला भेटली नाहीस तरी मी नेहमी तुझ्यासोबत असेन. आणि त्याबरोबर प्रेम पुन्हा एकदा पिंकूला एकटी सोडून गायब झाला. पण तो तिच्यासोबत आत्म्याने आहे हे तिला माहीत होते आणि त्यामुळे तिला दिलासा मिळाला. त्या दिवसांपासून पिंकू आणि प्रेमच्या आठवणी अगदी जवळ घेऊन आयुष्य जगत होती. ती त्याला कधीच विसरली नाही आणि त्यांनी शेअर केलेलं प्रेम तिला नेहमी आठवत असे. ती एक दीर्घ आणि आनंदी जीवन जगली, पण प्रेमच्या मृत्यूनंतर प्रेमसोबत राहण्यासाठी तिला दिलेला एक दिवस ती कधीच विसरली नाही. आणि जेव्हा पिंकू गेली तेव्हा ती प्रेमसोबत पुन्हा एकत्र आली. ते पुन्हा कायमचे एकत्र होते. नंतरच्या आयुष्यात पुन्हा एकत्र आल्यावर प्रेम आणि पिंकू आनंदाने भारावून गेले. त्यांनी एकमेकांना घट्ट मिठी मारली आणि त्यांच्या गालावरून आनंदाश्रू ओघळले. हा एक क्षण होता ज्यांची दोघांची इच्छा होती पुन्हा एकत्र राहण्याची, कायमची. त्यांनी त्यांचे दिवस नंतरचे जीवन शोधण्यात, हातात हात घालून आणि पृथ्वीवरील त्यांच्या जीवनाबद्दल बोलण्यात घालवले. त्यांनी एकत्र घालवलेले चांगले काळ आणि त्यांनी मात केलेल्या संघर्षाची आठवण करून दिली. ते हसले आणि रडले. पुन्हा एकत्र आल्याचा आनंद झाला आणि पुन्हा वेगळे व्हायचे नाही. नंतरच्या जीवनात त्यांच्याभोवती गुंडाळणाऱ्या टेकड्या, हिरवीगार जंगले आणि चमचमणाऱ्या तलावांनी वेढलेले होते. फुलांचा मधुर सुगंध आणि पक्ष्यांच्या किलबिलाटाने हवा भरून गेली होती. ते शाश्वत शांती, आनंदाचे ठिकाण होते. ते एका स्फटिकासारखे स्वच्छ तलावाच्या किनाऱ्यावर चालत असताना प्रेम पिंकूकडे वळला आणि म्हणाला, पिंकू, मी मरण्यापूर्वी तुला दिलेले वचन तुला आठवते का? पिंकूने गोंधळून त्याच्याकडे पाहिले. कोणते वचन? तिने विचारले. आमच्यासाठी एक घर बांधण्याचे वचन, जिथे आम्ही आमचे आयुष्य एकत्र घालवू शकू, प्रेम म्हणाला. वचन आठवून पिंकू हसली. हो, मला आठवते, ती म्हणाली, पण आता ते अशक्य आहे. आम्ही नंतरच्या आयुष्यात आहोत. प्रेम तिच्याकडे बघून हसला. मरणोत्तर जीवनात काहीही अशक्य नाही, तो म्हणाला. असे बोलून प्रेमने पिंकूचा हात धरला आणि तिला जवळच्या टेकडीकडे नेले. ते माथ्यावर पोहोचले तेव्हा पिंकू घाबरून गेली. त्याच्या आधी रंगीबेरंगी फुलांनी भरलेल्या हिरव्यागार बागेने वेढलेले एक सुंदर घर होते.
हे आमचं घर आहे पिंकू, प्रेम म्हणाला. अशी जागा जिथे आपण अनंत काळ एकत्र घालवू शकतो. पिंकू अवाक झाली. ती जे पाहत होती त्यावर तिचा विश्वासच बसत नव्हता. तिने प्रेमकडे पाहिले. तिच्या चेहऱ्यावर आनंदाश्रू वाहत होते. Thanks प्रेम, ती कुजबुजली. त्यांच्या घरात प्रवेश करताच पिंकू किती सुंदर आहे हे पाहून थक्क झाले. तिने कधीही स्वप्नात पाहिलेलं सर्व काही होते आणि बरेच काही. त्यात फायरप्लेससह आरामदायी लिव्हिंग रूम, स्वादिष्ट खाद्यपदार्थांनी भरलेले स्वयंपाकघर आणि आरामदायक बेड असलेली बेडरूम होती. त्यांनी त्यांचे दिवस नंतरच्या जीवनात घालवले, त्यांच्या घरात राहून आणि त्यांच्या सभोवतालच्या सुंदर लँडस्केपचा शोध घेण्यात. ते आनंदी, समाधानी आणि शांत होते. त्यांना माहीत होते की त्यांना एकत्र राहण्याची दुसरी संधी देण्यात आली आहे आणि ते ती वाया घालवणार नाहीत. जसा जसा वेळ निघून गेला तसतशी पिंकू आणि प्रेमचे प्रेम वाढतच गेले. ते एकमेकांचे सर्वस्व होते आणि त्यांना माहीत होते की त्यांना पुन्हा कधीही निरोप घ्यावा लागणार नाही. त्यांनी अनंत काळ एकत्र, आनंदी आणि प्रेमात घालवले आणि त्यांची प्रेमकथा नंतरच्या आयुष्यातही चालू राहिली. ती भारतातील छोट्या गावात एक दंतकथा बनली. एकमेकांवर इतकं मनापासून प्रेम करणाऱ्या जोडप्यांबद्दल लोक बोलले की ती जे एकत्र राहण्याची दुसरी संधी, ते अनेकांसाठी प्रेमस्थान होते. एक आठवण होते की खरे प्रेम कधीही मरत नाही, जसं की मृत्यूनंतरही मरत नाही. तर मित्रांनो, खरंच कोणावरती प्रेम करायचं असेल ना तर खरंच मनापासून करा, टाइमपास म्हणून करू नका. कारण खरं प्रेम करणाऱ्याला तेव्हाच कळते की जेव्हा त्याच्यासोबत कोणी नसतं तेव्हा त्याला खऱ्या प्रेमाचा अर्थ समजतो. तर ही कथा आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.